घेतलेली पालक. इथे मी 2 पालक जुडीचा वापर करणार आणि तुम्ही बघू शकता मी ते अगदी कवळी पालक घेतलेली आहे बघा. आणि पालक निवडताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, इथे आपल्याला खूप जास्त पालकची काडी घ्यायची नाही, इथे फक्त आपण इथे इथपर्यंतच घ्यायची, कारण याने काय होतं आपल्या पालकला उग्र वास लागू शकतो. त्याच्यामुळे इथे पालक निवडताना तुम्हाला इथे काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या पालकची टेस्ट बदलू शकते. आणि इथे मी घेतलेलं आहे कोथिंबीर. तुम्ही जर ह्या पद्धतीने पालकची भाजी प्लीज मला फॉलो करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी ते पालक पनीर करणार आहे आणि हे वेगळ्या पद्धतीने, कारण बऱ्याच वेळा जे पालक पनीर करतं त्यांची भाजी हिरवीगार न होता तिचा कलर बदलतो. तर तुम्ही या पद्धतीने भाजी केली तर तुमच्या भाजीचा कलर बदलणार नाही आणि पालक पनीरची टेस्ट पण खूप छान लागते. तर सगळ्यात प्रथम मी आता इथे पालकची भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. आणि सध्या आता हिवाळा आहे त्याच्यामुळे ते चांगल्या फ्रेश भाज्या येतात, तर इथे तुम्ही कवळ्या भाजीचाच वापर करायचा आहे. आता चला आपण याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर इथे मी आता स्वच्छ 2-3 पाण्याने भाजी धुवून घेतलेली. याच्यामध्ये आपण आता थोडेसे पाणी टाकून याला छानपैकी उकळी मारून घेणार आहोत, म्हणजे याला छानपैकी आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण ते 5 ते 10 मिनिटात शिजून तयार होते. आणि ते थोडासा कोथिंबीर ॲड करायचा आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे तुमच्या भाजीची टेस्ट भन्नाट लागते, त्याच्यामुळे ते कोथिंबीर तुम्ही ॲड करायला विसरू नका. तर इथे मी आता गॅस ऑन करून घेतलेला आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवून देणार आहोत. 5 मिनिटासाठी आपल्याला ही भाजी छानपैकी ती शिजून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली तर तुमच्या पालक पनीरचा कलर बदलणार नाही. तर चला आता आपण मसाले तयार करून घेऊ. ती आपली भाजी उकळून तयार झालेली. आता मी ते गॅसला बंद करून घेणार आहे आणि ही भाजी आपण आता या गरम पाण्यातून काढून घेणार आहोत. तर इथे मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे, अगदी इथे थंड पाण्याचा वापर करायचा आहे आणि यामध्ये आपण आता ही भाजी टाकून घेणार आहोत. यामुळे आपल्या भाजीचा रंग बदलत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते थंड पाण्याचा वापर करायचा आहे. आणि वाटल्यास तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता 10 मिनिटांसाठी. तर आता मी सर्व भाजी याच्यामध्ये टाकून ठेवते. तर इथे आपण आता भाजी एका साईडने ठेवून घेणार आहोत. इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले, थोडे मोठ्या आकारामध्ये ते कांदे कट करून घेतलेले आहे. आणि इथे एक टमाटर घेतले, याच्यामधले आपल्याला सर्व ब्या काढून टाकायचे, जेणेकरून आपला आंबटपणा कमी होतो. यामध्ये टाकून घेणार मी कोथिंबीर आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. आता हे आपण पाणी टाकून बारीक करून घेणार आहोत.
सॉरी, इथे मी अद्रकची तुकडे टाकायचे विसरले होते. इथे अद्रकचे तुकडे टाकून घेणं, अद्रकमुळे टेस्ट छान येते. तर इथे मी आता बारीक करून घेते, तुम्ही बघू. आता आपण हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपली भाजी पण थंड झालेली आहे, आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. आता मी ते भाजी टाकून घेते. याच्यामधलं सर्व पाणी मी इथे नितरून घेतलेलं आहे. तर इथे मी टाकून घेणार आहे हिरव्या मिरची याच्यामध्ये आणि कोथिंबीर. आता हे आपण छान इथे बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी छानपैकी बारीक पेस्ट करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि अगदी कमी वेळेत होती, इथे वेळ लागत नाही. आता हे सर्व आपण एका साईडने ठेवून घेणार आहोत. तर इथे मी एक पाव पनीर घेतलेला आहे. इथे आपण याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. तर इथे मी आता छानपैकी याचे तुकडे करून घेते. इथे आपल्याला खूप जास्त बारीक तुकडे करायचे नाही, त्या आपल्याला चौकोनी आकारमध्येच पनीरचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायचं की आपलं तेल खूप गरम पण नसायला हवं आणि खूप थंड पण नाही. तर इथे मी चेक करून घेणार आहे. तर इथे आपलं पनीर, बऱ्याच जणांचं पनीर चिपकतं, तर तुम्ही जर या पद्धतीने पनीर तळून तर तुमचं पनीर तळणार नाही. आता मी ते सर्व तुकडे तळून घेते. इथे खूप जास्त तळून घ्यायचं नाही आपल्याला, इथं आपण कच्चं पनीर पण वापरलं तरी चालतं. तर इथे आपण हलकंसं याला तळून घेतलेले. आता मी सर्व पनीर इथून काढून घेते. तर मी कढईमधलं पण तेल काढून घेतलं. याच्यामध्ये मी आता छानपैकी ते तूप टाकून घेणार आहे. तुपाने टेस्ट खूप छान येते, त्याच्यामध्ये आपण तूप ॲड करायचे. जर तूप नसेल तर तुम्ही ते बटर पण ॲड केलं तरी चालते. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आपण इथे फक्त हलकंसं इथे जिरे टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला दुसरे मसाले ॲड करायचे नाही, फक्त इथे आपण जिरे टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या दाताखाली यायला नको, कारण पनीरमध्ये कोणताच मसाला ॲड केला जात नाही. आणि इथे मी आता टाकून घेणार आहे आपण केलेली पेस्ट. इथे आता आपला मसाला तेल सुटेपर्यंत इथे आपण हलवत राहणार आहोत, कारण आपण इथे कच्चे मसाले वापरले, त्याच्यामुळे इथे आपण आता याला छानपैकी ते शिजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे तेल सोडलेलं आहे. तर इथे आपण आता टाकून घेणार आहोत. इथे कस्तुरी मेथी टाकून घेते, गरम मसाला, धनिया पूड आणि लाल तिखट. हे काश्मीर लाल तिखट आहे. आता याला आपण छानपैकी ते मिक्स करणार आहोत. आणि इथे मी घेतलेलं आहे फ्रेश दही. इथे तुम्हाला खूप आंबट दह्याचा वापर करायचा नाही आहे. मी ती मलाई दही घेतलेलं आहे.
आता हे 2 मिनिटांसाठी मसाले इथे आपल्याला शिजून घ्यायचे आहे. आपला मसाला छानपैकी शिजून तयार झाला, तुम्ही बघू शकता छानपैकी इथे तेल सोडलेलं. तर इथे आता आपण टाकून घेणार आहोत मिक्सरमध्ये बारीक केलेले पालक. आता मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते. तर हे आता आपण इथे छानपैकी मिक्स करून घेऊ आणि इथे आपण हे आता 2 मिनिटांसाठी शिजून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटांसाठी इथे शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे सध्या तरी आपल्याला मीठ ॲड करायचं नाही आहे. आता 2 मिनिटांसाठी आपल्याला छानपैकी ते शिजून घेऊ. तर इथे आपल्या भाजीला 2 मिनटं झाली. इथे मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पनीर. आपल्याला या स्टेजमध्येच इथे पनीर टाकून घ्यायचे, खूप लवकर पनीर टाकून घ्यायचे नाही आहे. तर इथे मी आता सर्व मिक्स करून घेते. आणि बरेचसे जण याच्यामध्ये क्रीम यूज करतात किंवा दुधाची साय, पण माझ्या इथे आवडत नाही, त्याच्यामुळे मी इथे ती वापरणार नाही. तुम्ही या पद्धतीने करा, खूप छान टेस्ट लागते. तर परत इथे आपण 1 मिनिटासाठी आता हे शिजून घेणार आहोत. तर इथे आपली भाजी तयार आहे. आपण आता याला छानपैकी एक तडका देणार आहोत, त्याने अजून आपल्या भाजीची टेस्ट बदलते. तर हे आपण आता साईडला ठेवून घेणार आहोत. तर इथे मी तडका देण्यासाठी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घेणार मी लसूण. आता हा आपण इथे लाल करून घेणार आहोत. तर इथे आता आपला लसूण लाल झालेला आहे. इथे मी टाकून घेणार आहे मिरच्या. आता इथे मी आता गॅस बंद करून घेते आणि इथे आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. हा तडका छान बसला की टेस्ट छान येते. याच्यामध्ये तुम्ही बटर पण टाकू शकताय तडक्यामध्ये. आता आपण इथे छानपैकी ते मिक्स करून घेऊ. हा झाला लसूण तडका. तर इथे झालेली आपली पालक पनीर तुम्ही बघू शकताय आणि खूप छान टेस्ट लागते तुम्ही जर या पद्धतीने केली तर. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.